कुठून चाललात त्या?
अगं मावशी, तुला तर नाही माहिती आहे आमचा नेहमीचा व्यापार. आम्हाला आवरायला उशीर का होईना, तू येशील याची आम्हाला खात्री होती.
अगं चंद्रा, तुला काय सांगू, आमच्याकडे एक वाघ येतो, वाघ रात्रीचा. तुला माहितीये? अगं ह्या कुशीवर झोपलं नवरा करतो आणि त्या कुशीवर झोपलं की पोरग ते ते रातभर झोप नाही बघ.
मग मावशी, ह कोणाचं पोरगा आणलं?
अगं हे मांग कुठे होतं माहित नाही, पाठून पकडून आलो.
पाठून पाठून आलं.
अगं पोरीनो, पण तुम्ही काय घेतलं ते सांगितलंच नाही.
अगं मावशे, कोणी घेतलं दूध तर कोणी घेतलं दही आणि मी घेतलं बघ ताक.
अगं चंद्रा, मग खाली वाघ घेते ताकाचं माठ, नंतर पोटात चाट. अगं ठीक आहे, पण हा यमुनेचा घाट माझ्यानं काय चढवत नाही बघ. आताच किती दमले बघ. एक छानपैकी गाणं म्हणा बघा.
अगं मावशे, तूच एखादं जुनं गाणं घे की.
तर मी काय कधी पण तयार असते. पूर्वी बारशाला आहे ना, मला ऑफर यायच्या, मला बोलवायचे लोक गाणे म्हणायला.
हॅलो हॅलो.
कोणी लग्नाला गाणे
हरेकर भाऊजी हरेकर भाऊजी यांच्याकडून मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
मला द्याल ना? काय? अगं सात सात.
त्याचप्रमाणे प्रीतम शिगवण प्रीतम शिगवण यांच्याकडून एकशे एक रुपये, संतोष गणपत शिगवण यांच्याकडून दोनशे रुपये, सुनील चंदरे यांच्याकडून शंभर रुपये, हरिश्चंद्र पणबे यांच्याकडून दोनशे रुपये अशा प्रकारचं पारितोषिक आमच्या या मावशीसाठी आलेलं आहे.
अगं पोरीनो, मी गाणं म्हणते बघा, तुम्ही मागून उचलून धरा.
काय?
अगं गाणं काय तुम्ही बघा, आता जवळ या, तू कशी जवळ ये, तुम्ही पण पुढे या. गाणं म्हणायचं आहे आपल्याला. बघा तुम्ही मागून उचलून धरा, गाणं म्हणते. कुठं बोलताय? हा बघा, पण उचलून धर. अगं शालू झोका दे गो,
अग शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना. ए, उभी नाही राहिली तर रुसलीच मैना, उभी नाही राहिली तर रुसलीच मैना,
उभी नाही राहिली तर रुसलीच मैना, उभी नाही राहिली तर रुसलीच मैना.
ए, शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना.
झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
गाणं बरोबर नाही, गाणं बरोबर नाही. एक काम कर, दुसरं अजून एक म्हणते, तुम्ही मागून आता उचलून धरा पटकन.
परत काय?
काय
गाणं उचलून धरा तुम्ही, काय तुम्हाला समजावं लागतं काय या आजकालच्या पोरी.
अगे गाणं तर बोल ना.
भया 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 बघा एकदम ओपन. अरे, तू कुठे होती?
ती मागे होती.
अरे बापरे, बघा मी म्हणते तुम्ही मागून जोरात लावा.
हा.
काय आणि आवाज ग, माझ्या अंगणात मोर यो आयलाय.
काय?
घुंगरू वाजवितो मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, माझ्या अंगणात मोर यो आयलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
काय आता आली काय? मी म्हणते अरे बापरे, हिला जुनं गाणं, आता नवीन गाणं कुठून आणू?
खूपच जुनं गाणं आहे.
अगं बाई, ही बघ, हे गाणं आहे ना एकदम सुपरहिट गाणं आहे, तुला माहित नाही. आमच्या कोकणात आहे ना या गाण्यावर अख्खा कोकण नाचलाय गणपतीमध्ये, तुला माहित नाही गाणं? तू वाटतं नवीनच आली. एक काम करा मग, तुम्हीच एक गाणं म्हणा बघू.
हॅलो, जाऊया बाजारा.